गुंडपाटलांना Break, भाजप मात्र राहतोय Safe. अनगर नगरपंचायतीची निवडणूक सर्व rajanpatil विरोधकांनी या कुटुंबाला रोखायचे याच एकमेव उद्देशाने आणि ध्येयाने लढल्याने यात पाटील कुटुंबावर आरोप, राजकीय विधानांचा मारा आणि आव्हाने अशा धुराळ्यातून ही निवडणूक तापवून सोडल्याचे दिसले. अखेर ही निवडणूक बिनविरोध झाल्यातच जमा असताना आणि आता फक्त घोषणाच बाकी असताना माननीय जिल्हाधिकारी यांनी या निवडणुकीस स्थगनादेश दिल्याने या निवडणुकीचा ताप वाढल्याचे दिसत आहे. तथापि ही स्थगिती तांत्रिक असल्याचे प्रशासकीय सूत्रांकडून स्पष्ट करण्यात आले असून जिल्हा न्यायालयात दाखल अपिलाचे निर्णय प्राप्त होण्यास विलंब झाल्याने ही तात्पुरती स्थगिती असून याचा निकालावर किंवा बिनविरोध होण्यावर काहीही परिणाम होणार नसल्याचे सांगण्यात आले. परंतु विरोधकांनी rajanpatil कुटुंबावर साधलेला निशाणा हा अभूतपूर्व असताना त्यात balrajepatil यांचे अजितदादांना आवाहन, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांचे पंडित देशमुख हत्याकांडबाबतचे वक्तव्य यामुळे या कुटुंबावर विरोधकांचा वेढा अधिक घट्ट असल्याचे दिसले. यात पाटील कुटुंब भाजपवासी झाल्यानंतर अपेक्षित तगडे संरक्षण आणि राजकीय पाठबळ लाभेल अशी शक्यता वर्तवली जात होती. परंतु प्रत्यक्ष लढाईत भाजप तितक्या जोरात पाठीशी उभा राहिला का? विरोधक एकत्र येत टोकाचे हल्ले करत असताना पाटील कुटुंबाच्या पाठीशी भाजपची पूर्ण ताकद दिसली का, यावर मोठी चर्चा होताना दिसत आहे. अनगर नगरपंचायतीची निवडणूक बिनविरोध जरी पार पडली तरी हा संघर्ष मावळेल असे बिलकुल चित्र नाही. आता खरं तर या संघर्षाचा पुढचा राऊंड पुन्हा सुरू होणार असल्याचे मानले जात आहे. एकंदरीत ज्या पद्धतीने भाजपाने बचावात्मक आणि सेफसाईड भूमिका घेतल्याचे दिसले, त्यामुळे पुढील लढाईत तरी भाजप सर्व ताकदीशी पाटील कुटुंबाच्या पाठीशी उभा राहणार का या संघर्षात पाटील कुटुंब एकाकी झुंज देणार, याचे उत्तर वेळच देईल.